आम्हा तुम्हा सर्वांचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपतींना वंदन करून आजच्या या रामनवमीच्या निमित्तानं जी गाड्याची मिरवणूक होणार आहे, त्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित बेळगाव ग्रामीण भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष युवराज जाधव, बेळगाव ग्रामीण जिल्ह्याचे उपाध्यक्ष विनय कदम, विश्व हिंदू परिषदेचे आमचे मित्र आदरणीय विजय जाधव, संजय पाटील कुद्रेमनी ग्रामपंचायतीचे अध्यक्ष उमेश पुरी, व्यासपीठावर उपस्थित असलेली सर्व हिंदुत्ववादी संघटनेमध्ये नेहमी आपल्याला जीव ओतून काम करणारे सगळे कार्यकर्ते मित्रांनो, बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, RSS चे लोक असतील, आमचे शिवसेनेचे असतील, हिंदुत्वासाठी काम करणारा प्रत्येक कार्यकर्ता आम्हा सगळ्यांच्यासाठी एक ऊर्जावान, शक्तिवान असा प्रेरणादायी कार्यकर्ता म्हणून मी तरी वैयक्तिक त्याच्याकडे बघत असतो. आज रामनवमीच्या निमित्तानं गाड्याची मिरवणूक होणार आहे. मला पहिल्यांदा असं वाटायला लागलं की आज काय हिंदुत्वावर जास्त बोलू नये, कारण का जर छावा चित्रपट बघितल्यानंतर बी जर हिंदुत्व आम्हाला कळालं नसेल, हिंदुत्वासाठी आम्ही जर जगत नसेल, तर स्वतःचा अगोदर रक्त तपासून घ्यायची वेळ येईल. कारण हिंदू धर्म, हिंदू संस्कृती जपण्यासाठी ज्या संभाजी राजानं आपलं सर्वस्व अर्पण केलं, त्यांची हाल अपेष्टा इतक्या वाईट पद्धतीनं औरंगजेबानं त्यांची हत्या केली, पण त्या फाकड्यानं आपला धर्म सोडला नाही, झुकला नाही, नमला नाही, थांबला नाही. त्या संभाजी राजाला दैवत म्हणून आपण काम करत असताना जर त्या राजाला आदर्श म्हणून समोर ठेवून जर आम्ही हिंदू धर्माची जाण आपल्याला नसेल, तर आम्ही कोण, हा महत्वाचा प्रश्न आहे. जगायचं तर हिंदुत्वासाठी, मरायचं तर हिंदुत्वासाठी, कार्य प्रतिज्ञा असावी हिंदुत्वाची. आपण भारत मातेच्या कुशीमध्ये जन्म घेतलाय, या मातीनं आम्हाला छत्रपती शिवरायांना हिंदुत्वाची जाण दिली. हिंदुत्व आम्हाला आमच्या रक्तात आहे, आमच्या जगण्यात आहे, आमच्या धर्मात आहे, आमच्या संस्कृतीत आहे, आमच्या परंपरेत आहे. त्या हिंदुत्वासाठी जगण्याची शपथ घेऊन जर आपण जगलो तर खऱ्या अर्थानं आम्ही भारत मातेच्या या कुशीमध्ये जगण्याचा अधिकार आम्हाला आहे. अन्यथा आमचं रक्त बी तपासावं लागेल, आमचं DNA बघावं लागेल आणि आम्ही कोण म्हणून आम्हाला स्वतःला प्रश्न करावा लागेल. मला इतकंच सांगायचं आहे, यावेळी गणोजी आणि कान्होजीची गर्दी खूप आहे आताच्या या समाजामध्ये. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के खूप झाले. स्वतःच्या स्वार्थासाठी धर्म बी विका लागले धर्माशी बेईमानी करायले, त्या गणोजी आणि कान्होजी पासून सावध राहण्याची जबाबदारी आमची आणि तुमची आहे. छत्रपती शिवराय 50 वर्ष जगले, पण हिंदू धर्म जिवंत त्यांच्यामुळे आहे. त्या शिवरायांचा मृत्यू हा आमच्या समोर गूढ प्रश्न आहे. तो सुद्धा आमच्या घरातल्यांच्या घाताने झाला. संभाजीराजेंचा मृत्यू आमच्या घरातल्या लोकांनी घात केला म्हणून झाला. आणि आता सुद्धा राम मंदिर बांधणाऱ्या नरेंद्र मोदींच्या समोर उभा असलेला शत्रू सुद्धा आमचाच आहे. हे आमचं दुर्दैव आहे. आणि त्या गणोजी आणि कान्होजी पासून सावध राहिलो तर आमचा धर्म टिकेल. भगवान श्रीरामाची पूजा, जय श्रीराम म्हणून आमची छाती ज्यावेळी फुगते, त्या भगवान श्रीरामाचं मंदिर सुद्धा व्हायला 500 वर्ष लागली. या मातीमध्ये, ज्या मातीत भगवान रामाचा जन्म झाला, मर्यादा पुरुषोत्तम म्हणून भगवान रामाची ओळख. आणि आम्ही विष्णूची पूजा करतो, कृष्णाची पूजा करतो, शंकराची पूजा करतो, आम्ही सगळे सण साजरे करतो, पण रामासारखं जीवन जगणं कुणालाही शक्य नाही. त्या मर्यादा पुरुषोत्तम रामाचा आमच्या हृदयात बसून पूजा करण्याची परंपरा आमच्या मातीनं आम्हाला दिली. पण त्याच भगवान रामाचं मंदिर बांधण्यासाठी 500 वर्ष वाट बघावं लागलं. आणि आमचं आणि तुमचं सुदैव, 500 वर्षानंतर कोणतरी हिंदुत्वाचा झेंडा आपल्या हातात घेऊन या देशाचं नेतृत्व करू लागला. आणि 3.5 लाख लोकांच्या बलिदानाचं फळ परवा परवा मिळालं आणि राम मंदिर आज अयोध्येत बांधलं गेलंय. आणि त्या रामाची भक्ती श्रद्धा आमच्या हृदयात परत ज्योत म्हणून प्रकाश देण्यासाठी तुम्हाला आम्हाला जगण्याची प्रेरणा म्हणून आम्हाला शक्ती देत आहे. आणि त्याचाच एक स्वरूप आज मुतगा गावामध्ये आमच्या बजरंग दलचे कार्यकर्ते असतील, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते असतील, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांनी एकजूट होऊन रामाची मिरवणूक करून आमच्या झोपलेल्या समाजाला परत जागा करण्याची एक ताकद निर्माण करण्याची वेगळी आगळी किंवा आपल्या भक्ती आणि श्रद्धेचं दर्शन घडवण्याचं काम या राम मंदिराच्या निर्मितीनंतर रामनवमीच्या कार्यक्रमाचं निमित्त साधून मुतगा गावातील सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन काम करायला लागले. मी राजकारणातलं व्यासपीठ नव्हे, त्यामुळे मी जास्ती लांबडं काही बोलत बसणार नाही. आम्ही बघायला लागलोय, वक्फ बोर्डचे कार्य बघायला लागलाय. त्या वक्फ बोर्डचे कायदा रद्द करून नरेंद्र मोदींनी हिंदुत्वासाठी काम करण्याची आमची किती मोठी जिद्द आहे दाखवलं. पण भुंकणारी बी आमचीच भुंका लागल्या. ह्यांचं दुखणं वेगळंच. काही मुसलमान बांधव म्हणायला लागले की वक्फ बोर्डच्या त्या कायद्यामुळे आमचा फायदा व्हायला लागलाय, पण काही चोर लुटेरे बसले आमच्याच मातीत गद्दार बसले, त्यांच्याच पोटची मात्र निर्माण झाल्या. वक्फ बोर्डचा कायदा रद्द करायचा असेल, आर्टिकल 370 काढून जम्मू काश्मीरला भारताचा अविभाज्य अंग बनवायचं असेल, भगवान श्रीरामाचं मंदिर निर्माण करायचं असेल, ही सगळी कामं आता अलीकडे झाली. आणि ह्याच्यापेक्षा वेगळं काय हिंदुत्व आहे?
आणि काय अपेक्षा करायची? माझ्या घरात कुकर आलं म्हणजे झालं, माझ्या घरात डबा आला म्हणजे झालं, मला काहीतरी पैसे मिळाले म्हणजे माझं संपलं. एवढंच जर मी दरिद्री असेल तर या भगवा गळ्यात कशाला घालायचा? शिवाजी महाराजची जयंती कशाला म्हणायचं? अशा नालायक लोकांच्या बरोबर राहण्यापेक्षा मी बाळासाहेब ठाकरेंचं भाषण ऐकलं होतं, ते नेहमी सांगायचं, 100 शेळ्या असलेल्या पेक्षा एक वाघ असलेला बरा. तसं हिंदुत्वाचं काम करणारे आमची बजरंग दलची कार्यकर्ते असतील, विश्व हिंदू परिषदचे कार्यकर्ते असतील किंवा भारतीय जनता पार्टीत काम करणारे कार्यकर्ते असतील, त्यांच्याबरोबर नतमस्तक होऊन त्यांचं पाय धरून जीवन जगण्यात आनंद मानून आम्ही तरी तुमच्याबरोबर राहण्याचं वचन आज रामनवमीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं बजरंग दलच्या कार्यकर्त्यांना किंवा विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांना फक्त भाषण म्हणून नव्हे, तुमचा हिंदुत्वाचा कुठलाही अजेंडा असेल त्या कामासाठी केव्हाही हाक मारा, तुमच्या बरोबर राजकारण सोडू पण हिंदुत्व सोडणार नाही. श्वास जिवंत, जोपर्यंत श्वास चालत असेल तोपर्यंत भगव्या झेंड्याच्या मानसन्मानासाठी, हिंदुत्वाच्या विचारधारेसाठी जीवन जगू ही ग्वाही तुम्हाला देतो. या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि तुम्ही केव्हाही हाक मारा, तन मन धनानं आम्ही तुमच्या बरोबर होतो आहे, पुढेही राहणार. हे भाषण नाही, हे आमचं वचन आहे. तुमच्या बरोबर तुमचा भाऊ नेहमी राहील अशा प्रकारची खात्री आम्ही सगळ्या या आमच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून तुम्हाला देतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. ही मिरवणूक अतिशय व्यवस्थितरित्या, अतिशय जोशानं, उत्साहानं, भक्तीनं, श्रद्धेनं करा. पण कुणी म्हणू नये की राम भक्त बघा कसं चुकीचं वागाले. आणि मला खात्री आहे, माझा राम भक्त कधी चुकला ना कधी चुकणार. तो हिंदुत्वासाठीच जगणार, हिंदुत्वासाठीच काम करणार आणि आपली मर्यादेची सीमारेषा कधीच ओलांडणार नाही. त्या मर्यादेच्या सीमारेषेत राहूनच मुतगा गावची मिरवणूक यशस्वी होईल याची खात्री आहे. सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला बोलवून जो मानसन्मान दिला, आम्हा सगळ्यांना जे प्रेम दिला, त्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं तुम्हा सगळ्यांचा मनापासून आभार मानतो, शुभेच्छा देतो आणि माझे विचार थांबवतो. धन्यवाद.
जय जय श्रीराम.